नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी पोलीस स्टेशनला येताच ते हवालदार कदमला म्हणू लागते, हे बघा मला तक्रार नोंदवायची, माझी तक्रार लिहून घ्या. तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, हो बोला, कुणाची तक्रार करायची? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, एका मुलीची तक्रार करायची. तेव्हा हवालदार कदम विचारू लागतो, काय केलंय त्या मुलीने? तेव्हा मंजिरी सांगू लागते, त्या मुलीने रायाला गाडीने धडक मारली आणि तिथेच खड्ड्यात फेकून ती निघून गेली, त्यामुळे मला तिच्याविषयी तक्रार करायची. तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, काय नाव आहे त्या मुलीचं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निक्की नाव आहे तिचं. आता मात्र हवालदार कदम तर धक्काच बसतो. तेव्हा तो मंजिरीला म्हणू लागतो, ए बाई, अगं तू वेडी झालीस का? कुणाची तक्रार करायला आलीस तू? निक्की कोण आहे तुला माहिती नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ती कोणीही असू दे, मला तिच्याविषयी तक्रार करायची म्हणजे करायची. तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, अगं तूही शांत राहा आणि या गावालाही शांत राहू दे. ती निक्की जर इथे आली ना तर अख्खं गाव हादरून टाकेल, वाट लावेल सगळ्या गावाची. त्यामुळे प्लीज तिच्याविषयी तक्रार करू नको, निघून जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करताय तुम्ही? अहो माझी तक्रार लिहून तर घ्या तुम्ही. तेव्हा हवालदार कदम हात जोडतात आणि म्हणू लागतात, नाही गं बाई मंजिरी, मी ही तक्रार नाही करू शकत, प्लीज तू जा इथनं. आता मंजिरी रागातच तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे घरी मात्र आता राया उठून बसतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अरे राया कशाला स्वतःला त्रास करून घेतोय, अरे पड की जरा, आराम कर बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा नाना, मी हात जोडतो तुमच्यासमोर, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले हो, आजपर्यंत तुम्ही माझ्यावरती खूप खूप उपकार केले, पण प्लीज नाना मी हात जोडतो, इथून पुढे माझ्यावरती असे उपकार करू नका. मी जरी असा कुठे पडेल असलो ना तरी मला घरी घेऊन येऊ नका, मला तिथेच मरायला सोडून द्या. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय बोलतोय राया तू आणि कुठे निघाला लगेच? हे बघ तुला आरामाची गरज आहे, मंजू येईल इतक्यात थांब इथे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाना, खरंच मी तुमचे आभार कसे मानू ना तेच कळत नाहीये, पण प्लीज मला जाऊ द्या. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ आपल्या माणसांचे कधी आभार मानायचे नसतात, तूही आमच्यासाठी खूप काही केलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, तेही बरोबर आहे नाना, पण आता काही करून मला इथनं जावंच लागेल. आता मात्र राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस रुजिदा नाना त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात इकडे मंजिरी आता पोलीस स्टेशनमधनं बाहेर येणार, तेच जय तिथे येतो आणि आता मंजिरी विचार करत चाललेली असते. तेव्हा जय म्हणू लागतो, या गावात राहते तरी निक्की कोण हे तुला माहिती नाही आहे का? तेव्हा मंजिरी रागातच जयला विचारू लागते, कोण ही निक्की आणि एवढे का सगळे तिला घाबरतात? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे निक्कीविषयी तुला काहीच माहिती नाही? अगं तुझा राया जसा आहे ना त्याच्यापेक्षा दहा पावलं पुढे ती निक्की. तिचे कारनामे जर ऐकले ना मंजिरी तर हे गाव सोडून जावं की काय असं वाटेल तुला. त्यामुळे सावध राहा बाबा, नाहीतर निक्की काय वाट लावेल सांगता येणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अशी कोण लागून गेली ती आणि एवढं काय तिच्यात घाबरण्यासारखं? तेव्हा लगेच जय आता मंजिरीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, मंजिरी जाऊ दे, निक्की जरी तुला त्रास देणार असली ना तरी मी तुझ्या पाठीशी. आता मंजिरीला राग येतो तेव्हा ती रागातच जयचा हात बाजूला हिसकावते आणि म्हणू लागते, ए जय, मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, बरं ठीक आहे मंजिरी, रागवू नको, जा घरी जाऊन निक्की कोण आहे हे विचार आणि मग तिचे कारनामे ऐकून मग तू विचार करशील, अरे बापरे खरंच खूप डेंजर आहे. तेव्हा लगेच आता मंजिरीचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस मंजिरी फोन उचलते. आता तिला अर्जंट घरी बोलावलेलं असतं. मंजिरी धावतच तिथनं निघते. तेव्हा जय मोठमोठ्याने ओरडून तिला म्हणू लागतो, अगं निक्कीच्या पाहुणचाराची चांगली सुरुवात कर, आता निक्की येईलच बहुतेक. आता मात्र जय हसत असतो. तेवढ्यात आता इकडे मंजिरी धावतच घरी येते. राया आता त्याच्या घरी निघालेला असतो. तेव्हा आता लगेच मंजिरी त्याला अडवते आणि म्हणू लागते, राया थांब, कुठे चाललाय तू? त्याच वेळेस शशिकला येते आणि म्हणू लागते, वाह, इतक्या वेळ हा राया घरी निघत होता, कोणीही त्याला अडवायला आलं नाही, पण तू बरी धावत आली त्याला अडवायला, पण का तूच का अडवते त्याला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू प्लीज तू आता शांत हो बघू, मला रायाशी बोलायचं आहे. त्यावर राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुला जे काही बोलायचं होतं त्या दिवशी तू मला बोलून मोकळी झाली, तुझी सगळी भडास तू बाहेर काढली, पण तरीही मी गप्प बसलो, पण मला आता माझ्या भावाविषयी काही ऐकून घ्यायचं नाही, त्यामुळे प्लीज मिस फायर मला नको थांबू, मी चाललोय आता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया असं काय करतोय, मी म्हणते ना थांब इकडे बैस, मला तुझ्याशी बोलायचंय. त्यावर रुजिदा म्हणू लागते, अरे राया असं काय करतोय, अरे मंजू काय म्हणते ते तरी आधी ऐकून घे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो राया, अरे काय बोलायचे ते तरी ऐक. राया आता तिथे स्कॉटवरती बसतो. तेव्हा मंजिरी त्याच्याजवळ बसते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुला जर माझ्या भावाविषयी काही बोलायचं असेल तर मला काहीच ऐकून घ्यायचं नाही. हे बघ, माझा भाऊ कसा बी असला ना तरी तो माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे, त्यामुळे मी त्याची साथ कधीही सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय जय माझा भाऊ भाऊ लावून धरले राया तू, अरे राया तुला आठवतंय हा तुझा भाऊ कोणी शोधून दिलाय? मी शोधलंय तुझ्या भावाला, आणि एके दिवशी तूच तुझ्या हाताने तुझ्या या भावाचा अंत करणार होता, मारणार होता, पण कोणी थांबवलं? मीच थांबवलं ना. मग आठव ना राया, अरे मी का तुमच्या दोघांची फूट करू, आठव ना. तेव्हा लगेच रायाला आठवतं की त्या दिवशी रुद्रावतार धारण करून रायाने जयचा अंत केलाच असता, पण ऐनवेळेस मिसफायरमध्ये येताच तिने जयला वाचवलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिसफायर, जे झालं ते झालं, पण मी माझ्या भावापासून दूर नाही राहू शकत ग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला जे करायचे ते तू कर, पण मी जसं तुझ्या भावाला शोधण्यासाठी तुझी मदत केली ना तशीच मी तुझ्या आईलाही शोधण्यासाठी तुझी नक्की मदत करेल, आपण दोघे मिळून तुझ्या आईला नक्की शोधू. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पण त्यासाठी मला माझ्या भावापासून दूर राहावं लागेल ना, असंच म्हणणं आहे ना तुझं? पण मिस फायर मी माझ्या भावाची साथ नाही सोडू शकत गं, तो माझ्याशी कसाही वागला तरी तो माझा भाऊ आहे. आणि मला मिसफायर का कुणास ठाऊक सारखं असं वाटतं की जसा माझा भाऊ जिवंत आहे तशी माझी आईही जिवंत असेल. कुठे असेल मिसफायर ती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, मग म्हणूनच तर मी तुला तेच म्हणते, अरे मी तुझ्या आईला शोधण्यास तुला मदत करेल. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अरे राया खरंच मंजू तुझी मदत नक्की करेल. तेव्हा राया म्हणू लागतो, पण प्लीज मिसफायर मी तुझ्यासमोर हात जोडतो, मला आता तुझी मदत नको आहे गं, प्लीज मला माझ्या भावाबरोबर राहू दे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तुला जर असंच म्हणणं तुझं असेल ना तर तुला जे करायचं आहे ना ते तू कर, मी तुझ्या आणि तुझ्या भावाच्या नात्यात कधीही येणार नाही. आता मात्र सर्वजण इथे राया आणि मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, मी कधीही तुमच्या भावांच्या नात्यात येणार नाही, पण जेव्हा राया तुला माझी गरज असेल ना तेव्हा मी खंबीरपणे तुझ्या पाठीशी नक्की उभी राहील, नक्की मी तुझी मदत करेल. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, मग आता मी निघतो. तेवढ्यात आता रुजिता म्हणू लागते, अरे राया असं काय करतोय, अरे मंजिरी बोलते ना, मग तू विषयाला बगल काढून असा पळण्याचा प्रयत्न का करतोय राया? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, जाऊ दे ना मंजिरी, याला तुझी काहीच पडलेली नाही, तू तरी कशाला याच्या नादाला लागते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण हे बघा नाना, मला माझ्यासाठी माझा भाऊ महत्त्वाचा आहे ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो तू भाऊ भाऊच कर, अरे पण माझ्या मुलीने तुझ्यासाठी तिच्या जीवाची पर्वा केली नाही, त्या जंगलात एवढ्या रात्रीत तुला शोधायला एकटी गेली होती ती, आणि त्या गटारातनं तुला त्या पाचोळ्यातनं तिने ओढून बाहेर काढलं, तिने तुझा जीव वाचवला, नाहीतर आज तू तुझा भाऊ भाऊ आणि आई आई करत बसला नसता. तेवढ्यात रुचिता म्हणू लागते, हो राया, अरे मंजिरीने तुझ्यासाठी विठुरायाशी भांडण केलंय, अरे तुझ्यासाठी तिने काय काय नाही केलं, तिच्या जीवाची पर्वाही केली नाही, तिचे हात बघ, तिच्या हातांना किती जखमा झाल्या, तू सापडत नव्हता म्हणून तिने विठुरायाला वेठीस धरलं होतं आणि बघ तिच्या हातांना किती जखमा झाल्या. तेव्हा लगेच राया आता मिसफायरच्या हातांकडे बघू लागतो, पण मात्र मंजिरी आता लगेच आपले हात मागे घेते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, खरंच मिसफायर तू माझ्यासाठी एवढं समज केलं? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो तिने तिच्या जीवाची पर्वा न करता तुझा जीव वाचवला, पण नाही तुला तर तुझ्या मैत्रिणीची काही पडलीच नाही ना, सारखा आपला भाऊ भाऊ करत असतो ना, तिचं कधी म्हणणं ऐकतो का तू? नाही ना, मग मंजू जाऊ दे याला, अगं याला जर मैत्रीची पर्वाच नाही आहे तर असली मैत्री काय कामाची, जाऊ दे. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, राया अरे तुला तुझा जीव घेणारा भाऊ महत्त्वाचा आहे की तुझा जीव वाचवणारी तुझी मैत्रीण महत्त्वाची, आता हे तूच ठरव. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजू जाऊ दे त्याला, त्याचं आता काही डोकं खाऊ नको आणि त्याला काही विचारू नको, पुन्हा त्याला भेटूही नको. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना अहो माझा मित्र खरंच खूप चांगला आहे हो, आता तो भरकटलाय जरासा, त्यामुळे असा वेड्यासारखा वागतोय, पण नाना तू आपण विसरू शकत नाहीये, त्याने खूप वेळा आपली मदत केली. अहो जेव्हा मी मरणाच्या दारात होते ना तेव्हा याच माझ्या मित्राने माझा जीव वाचवण्यासाठी त्याच्या जीवाचीही पर्वा न करता खूप धडपड केली, आपण हे विसरू शकत नाहीये नाना. तेव्हा लगेच मंजिरीचा फोन वाजू लागतो. मंजिरी आता पटकन फोन उचलते. त्याच वेळेस आता अण्णांचा फोन आलेला असतो. आता रायाशी बोलायचं असतं. आता पटकन मंजिरी रायाजवळ फोन देते. आता मात्र अण्णांनी रायाला अर्जंट भेटायला बोलवले असतं. तेव्हा रायाला तर धक्काच असतो, काय झालंय अण्णांना आणि असं अचानक का बोलावलंय? तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर अण्णांचा फोन होता, मला अर्जंट काम आहे, महत्त्वाचं काहीतरी, मला जावं लागेल असे म्हणून राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे धावतच राया आता अण्णांना भेटण्यासाठी आलेला असतो. अण्णा मात्र आतुरतेने रायाची वाट बघत असतात. डंकीला सारखं विचारत असतात, कुठे माझा राया, कुठे माझा शेर, माझा बच्चा कुठे? तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो, अण्णा काय झालंय तुम्हाला, अहो अशी कशी तुमची तब्येत बिघडली? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे बघ अंथरुणात खेळतोय रे मी, पण राया तू माझी कामं कधीही बंद पडू देणार नाही. राया तू मला वचन दे, तू माझ्या पाठीशी माझी कामं अशीच सुरू ठेवशील ना? तेव्हा रायाच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणू लागतो, अहो काय बोलताय अण्णा, तुम्हाला काही होणार नाही. हे बघा तुम्ही फक्त ऑर्डर सोडा, तुम्ही जे सांगाल ते सगळं काम मी करेल, पण तुम्हाला काय बी होणार नाही, तुम्ही फक्त आराम करायचा. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ राया बच्चा, तुला काय झालंय? अरे तुझ्या डोक्याला पट्टी, हाताला पट्टी, काय झालंय तुला नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा हे बघा मी रात्री दारू प्यायला बसलो होतो आणि त्यामध्येच एका पोरीने मला उडवलं. काय कसं अचानक घडलं ना मलाही काही समजलं नाही, त्या पोरीने तिच्या गाडीने उडवलं होतं मला. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे बघ राया बच्चा, त्या पोरीला सोडू नको, तिला धडा शिकव, तिला चांगला धडा शिकवलाच पाहिजे, माझ्या बच्च्याला त्रास देते. तेव्हा राया म्हणू लागतो, हो अण्णा तुम्ही नका काळजी करू, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी त्या पोरीला नक्की धडा शिकवेल. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे बघ राया, आजपर्यंत तू मला प्रत्येक कामात माझी साथ दिली, माझी कामं तुझ्यामुळेच अशी पुढे घेत रा राहिली, त्यामुळे राया इथून पुढेही मला काही जमेल असं वाटत नाही रे, त्यामुळे आता सगळं काही तुलाच सांभाळावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा अण्णा असं काही बोलू नका, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही अगदी बरे होताल. अण्णांना मात्र जोराचा ठसका लागतो, खूपच खोकला येत असतो. राया पटकन अण्णांना पाणी पिण्यासाठी देतो आणि म्हणू लागतो, अण्णा अहो काय झाली तुमची तब्येत? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे बघ राया, तू लहानपणापासनं मला खरंच खूप मदत केली. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा अहो तुमचे एवढे उपकार झालेत माझ्यावरती, मी रस्त्यावरती रा वाढत होतो, पण तुमच्या मदतीने आज मी असा आहे. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हो ना, मग राया तुला एक काम करावं लागेल, जशी तू माझी नेहमी साथ दिली ना, माझ्या पाठीशी उभा राहिला ना, तसंच आता तुला माझ्या पोरीची साथ द्यायची, माझ्या पोरीच्या पाठीशी उभी राहशील ना, तिला तिच्या प्रत्येक कामात मदत करशील ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो अण्णा काळजी करू नका, अगदी खंबीरपणे मी तुमच्या पोरीची सगळी कामं करेल. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हो ना, मग माझी पोरगी आज येतेच, निक्की नाव आहे तिचं, अरे तिला घ्यायला तुला जावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा तुम्ही काळजी नका करू, तुम्ही फक्त मला पत्ता द्या आणि कधी येणार आहे तेवढं सांगा, मी लगेच तिला घ्यायला जातो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, मला वचन दे राया, तू माझ्या पोरीच्या निक्कीचे सगळे कामं पार पाडशील ना, ती म्हणेल तसं करशील ना तू?
तेव्हा राया म्हणू लागतो, हो अण्णा, ती सांगेल ते सगळे कामं मी नक्की करेल. आता मात्र रायाने ते अण्णांना वचन दिलेलं असतं. त्यानंतर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी मात्र स्वतः एकटीच हसत असते आणि विचार करत असते. तेवढ्यात रुजिदा येते आणि म्हणू लागते, अगं मंजू काय झालंय, कसला विचार करते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही रुजिदा, खरं तर मला ना तुझे आभार मानायचे होते, तू माझे डोळे उघडले म्हणून तर रायाबरोबर मी त्याची साथ देण्याचं ठरवलं, नाहीतर मी तर आमची मैत्री तोडायला निघाले होते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं, तो जय त्या रायाला त्रास देणारच, पण बरं झालं तू त्याची साथ दिली. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तो जय काही सुधारणार आहे का? तो काहीतरी नवीन कांड करत राहणार आणि रायाला त्रास देत राहणार, पण मी रायाची साथ सोडणार नाही, मी नेहमी त्याला मदत करणार आहे. तेवढ्यात आता लगेच रुजिदा म्हणू लागते, बरं मंजू हे सगळं जाऊ दे, चल पटकन आपल्याला आवराआवर करायची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय आवराआवर? अगं पण रुजू आज काय आहे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं आज सण आहे ना रंगपंचमी, आपल्याला रंग खेळायचा आहे ना. त्याच वेळेस मंजिरीचा चेहरा मात्र उतरतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, सॉरी या मंजिरी, मी विसरले होते, तू कधीही रंगपंचमी खेळत नाही ना, माझं चुकलं मंजू. तेवढ्यात आता जीजी येते आणि म्हणू लागते, नाही आजपर्यंत मंजिरी खेळली नाही, पण आज मंजिरी मात्र रंग खेळणार. मंजिरी अगं कुठपर्यंत तू तुझा भूतकाळ धरून ठेवणार आहे, अगं आज तू रंग खेळ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, हा दिवस मी कधीही विसरू शकत नाही, त्यामुळे प्लीज हा विषय इथे काढू नका आणि मला रंग खेळायचे नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजू असं काय करते, मला माहिती या दिवशी तुझ्या आयुष्यात खूप काही घडून गेले, अगं पण कुठपर्यंत तुझा भूतकाळ धरून ठेवणार आहे, अगं दे सगळं सोडून आणि नवीन सुरुवात कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मी माझ्या आयुष्यातला हा दिवस कधीही विसरू शकत नाही आहे, खरं तर हा दिवस येतोच का ना हा प्रश्न मला पडतोय, त्यामुळे प्लीज आपण या विषयावरती नाही बोललो तरी चालेल, मी पटकन दुकान बंद करून येते, परत बाहेर लोक रंग खेळायला लागतील आणि उगाच मला त्रास व्हायचा. असे म्हणून मंजिरी आता धावतच इकडे दुकान बंद करण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस इकडे रस्त्याने ते काही मुली रंग खेळत असतात, आता एकमेकींना रंग लावत असतात. मंजिरी मात्र आता ओढणीने आपला चेहरा झाकवत तिकडं निघालेली असते. तेवढ्यात आता जयही तिथेच आपल्या गाडीवरती बाजूला बसलेला असतो. जयचं आता मंजिरीकडे लक्ष जातं. त्या मुली धावतच आता मंजिरी ताईला कलर लावूया म्हणून असे रंग लावण्यासाठी धावतच येतात. त्याच वेळेस मंजिरी त्यांना म्हणू लागते, हे बघा तुम्हाला खेळायचेत ना रंग तर तुम्ही खेळा, मला नका लावू रंग. पण मात्र त्या मुली काही ऐकायला तयार नसतात, त्या जबरदस्तीने मंजिरीला रंग लावायला जातात. तेव्हा मंजिरी लगेच आता त्या मुलीच्या हातातला रंग झिडकारून फेकून देते आणि म्हणू लागते, सांगितलं ना मला रंग लावायचा नाही, जर कोणी मला रंग लावण्याचा प्रयत्न केला तर माझ्याशी गाठ्या सोडणार नाही मी. तेव्हा जय मात्र मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हे बघा मेले तरी चालेल पण मी माझ्या रंगा मला कधी लावून घेणार नाही. माझ्या आयुष्यात या रंगाला काही किंमत नाही आहे. असे म्हणून रागातच मंजिरी तिथनं निघून जाते. आता मात्र जय खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे मंजिरी स्वतःला रंगपंचमी कधीही साजरी करूच देत नाही, याचा अर्थ तिला हा सण आवडतच नाही. काहीतरी नक्की घडलेलं आहे बरं का. त्यामुळे मला असं काहीतरी करावं लागेल की मंजिरीला रंग लावला जाईल. काय करू मी, याचा विचार आता जय करत असतो. तर इकडे आता जय घरी येतो. आता मात्र तो डोक्याला हात लावून विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात राया येतो आणि मला लागतो, भावा अरे कसला विचार करतोय? त्याच वेळेस जय मात्र भडकतो आणि मला लागतो, ए राया, अरे का सारखा दुसऱ्यांना त्रास देतो, का सारखा भाऊ भाऊ करून माझ्या मागे लागलाय, जा ना, मला नाही बोलायचं तुझ्याशी. तेव्हा राया म्हणू लागतो, बरं ठीक आहे भावा मी जातो, पण मला एक विचारायचं होतं, तेवढंच उत्तर दे ना. अरे त्या दिवशी आपलं घर जळालं होतं, तू वाचलास, तशी आपली आई पण वाचली का रे? कुठे आपली आई, सांग ना भावा, सांग ना पटकन. आता मात्र रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो खरंच खूपच किलवानी असं जयला विचारत असतो. त्याच वेळेस जय मनाशीच म्हणू लागतो, आई वाचली की नाही, कुठे गेली हे विचारण्यासाठी हा राया काहीही करू शकतो. आता मी याला ना असं काहीतरी करायला लावतो ना की बघच. तेवढ्यात लगेच राया म्हणू लागतो, सांग की रे भावा. त्यावर जय म्हणू लागतो, ठीक आहे, तुला आई कुठे आहे, ती जिवंत आहे की नाही हे माहीत करून घ्यायचे ना, मी सांगतो, पण त्याआधी तुला माझं एक काम करावं लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, सांग की भावा कुठलं काम करायचं आहे? त्यावर जय म्हणू लागतो, हे बघ, तुला आता तुझ्या मिस फायरकडे जायचं आहे आणि तिला असं रंगाने न्हावून काढायचं आहे, असं तिला भिजवून काढायचं रंगात. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, हे कसलं काम सांगतोय, मिस फायरला रंग लावून याला काय फायदा होणार आहे? त्याचवेळी जय म्हणू लागतो, मग मी तुला सांगेल आई जिवंत आहे की नाही, कुठे ती. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे भावा, असे म्हणून धावतच राया आता मिस फायरला रंग लावण्यासाठी निघालेला असतो. इथे जय मात्र जोरजोरात हसू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने आता मंजिरीला रंग लावलेला असतो. त्याचवेळी जय तिकडे येतो. जयला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तुला काय वाटलं होतं, तू रायाला काही सांगशील आणि आमची मैत्री संपवशील? तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, या मैत्रीचा तर आज दी एंड होणार होता ना, मग हे कसं झालं? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, बाद झालं जय, तुझा खेळ संपलाय. तेव्हा जय म्हणू लागतो, बघ राया तुझ्या भावाला कशी बोलते ही मंजिरी. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाला भडकवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागते, ए घोरपडे बाद झालं, आता मी खूप भाऊ भाऊ केलं पण तरीही तू सुधारण्याचं नाव घेत नाही ना, त्यामुळे मिस फायर जे बोलते ना तेच अगदी खरं आहे. तू भाऊ म्हणून खूप डोक्यावर मिरवला पण आता बास. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जय लवकरात लवकर सांग रायाची आई कुठे आणि कशी ती, नाहीतर बघ हाच काळा रंग तुझ्या चेहऱ्यावरती फासून तुझी काळी करतूत सगळ्या जगासमोर आणू. तेव्हा लगेच राया आणि मंजिरी तो काळा रंग हातात घेतात आणि घोरपडीच्या चेहऱ्याला लावायला जातात. जय मात्र खूपच घाबरलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.